नमस्कार, आज आपण झटपट सोप्या साध्या पद्धतीने मटकीची उसळ बनवणार आहोत. बनवायला खूप सोपी, चवीला अगदी भन्नाट लागते. एकदा ह्या पद्धतीने मटकीची उसळ नक्की बनवून पहा. इथं मी मोड आलेली matki घेतली आहे, दोन वाट्या इतकी matki आहे. तर हे प्रमाण चार ते पाच लोकांना आरामशीर पुरेल. आता यानंतर उसळीसाठी वाटण पाहूया. इथं मी बारा ते तेरा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन छोटे आल्याचे तुकडे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. आता हे साहित्य आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. इकडे कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आवडीप्रमाणे यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची आहे. जिरं थोडंसं जास्त घालायचं आहे. यानंतर दोन वाट्या matki आहे, त्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला. मटकीच्या उसळीसाठी कांदा थोडासा जास्त घालायचा, यामुळे उसळीला चव छान येते. तर आता कांदा आपल्याला छान गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला, यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. आपण मगाशी तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. यानंतर एक छोटा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा लाल बेडगी मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा धना पावडर घालायची आहे. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. बेडगी मिरची पावडर घातल्यामुळे उसळीला रंग छान येतो, एकदा नक्की घालून पहा. आता हे आपलं करपू नये यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हा मसाला आपल्याला परत छान परतून घ्यायचा आहे. उसळ बनवताना इथं मी matki धुतलेली नाही, कारण मोड आणलेली matki माझी अजिबात चिकट नाही. जर का तुमची matki चिकट असेल तर ती छान धुवून घ्या एक ते दोन पाण्याने. तर आता इथं मसाल्याला छान तेल सुटलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण घेतलेली matki यामध्ये घालायची आहे व सर्वात शेवटी चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे व गॅसची फ्लेम हाय केल्यानंतर ही matki आपल्याला हलक्या हाताने छान परतून परतून घ्यायची आहे. हलक्या हाताने परतण्याचं कारण असं की मटकीचे मोड तुटले जात नाही. तर इथे पहा, matki छान परतून झाली. यावरती एक ताट ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. यावरती अर्धा ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे व हेच गरम झालेलं पाणी आपण उसळ शिजवण्यासाठी वापरणार आहोत. तर हेच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे व याच पाण्यावरती आपल्याला उसळ शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे व छान बारीक फ्लेमवरती आपल्याला ही मटकीची उसळ शिजवून घ्यायची आहे. परत यावरती ताट ठेवायचं आहे व त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे.
व उसळ आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे माझी जवळपास दहा ते बारा मिनिटांनी उसळ छान शिजून तयार झाली. अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. आता सगळ्यात शेवटी ही उसळ थोडीशी परतून घ्यायची आहे. यामध्ये आवडीप्रमाणे दाण्याचा कूट घालायचा आहे. जर का तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल किंवा चालत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. याऐवजी तुम्ही ओला नारळ घालू शकता, ओलं खोबरं घालू शकता. इथं मी चार चमचे इतका दाण्याचा कूट घातला, थोडीशी कोथिंबीर घातली. आता ही उसळ आपल्याला हाय फ्लेमवरती एखाद मिनिट छान परतून घ्यायची आहे. तयार झाली आपली मटकीची उसळ. मटकीची उसळ खाण्याचे फायदे असे की आपले हाडांचे आरोग्य सुधारते. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस यासारखी महत्त्वाची खनिजे असतात. यामुळे लहान मुलांना अशा प्रकारची उसळ तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. बनवताना यामध्ये तुम्ही मिरची स्किप करू शकता, हिरवी मिरची. यामुळे मुलांसाठी ही उसळ पौष्टिक अशी तयार होते. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.